मुंबई इंडियन्स टॉप टूमध्ये कशी जाणार? मुंबई इंडियन्सला हवी आहे या संघांची कृपा. टॉप चारमध्ये जाण्यासाठी त्यांना हवी आहे या संघांची कृपा. तर आपण या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण मुंबई इंडियन्सच्या पॉईंट टेबलचे समीकरण पाहणार आहोत. तर मुंबई इंडियन्सला कोणते संघ विजय झाल्यावर मुंबई इंडियन्सला फायदा आहे आणि कोणते संघ पराभूत झाल्यानंतर मुंबई इंडियन्सला फायदा आहे आणि मुंबई इंडियन्सचे राहिलेले सामने कोणत्या टीम विरुद्ध आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल गुजरात टायटन्सने मुंबई इंडियन्सचा पराभव केला आणि गुजरात टायटन्सची टीम पहिल्या स्थानावरती जाऊन पोहोचलेली आहे आणि मुंबई इंडियन्सची टीम चौथ्या स्थानावरती पोहोचलेली आहे. तर मुंबई इंडियन्सचे सामने अजून शिल्लक आहेत दोन. एक पंजाब किंग्स विरुद्ध त्यांचा सामना शिल्लक आहे आणि एक दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध त्यांचा सामना शिल्लक आहे. तर हे दोन्ही सामने मुंबई इंडियन्स आणि त्या दोन्ही दुसऱ्या दोन्ही टीमासाठी खूप महत्त्वाचे असणार आहे. तर मुंबई इंडियन्सला टॉप टूमध्ये जर जायचे असेल तर हे दोन्ही सामने जिंकावे लागतील. मित्रांनो, समीकरण असे आहे की मुंबई इंडियन्स टॉप टूमध्ये देखील जाऊ शकते, मुंबई मुंबई इंडियन्स टॉप फोरमध्ये देखील जाऊ शकते आणि मुंबई इंडियन्स या I P एलमधून बाहेर देखील पडू शकते. असे हे I P एलचे समीकरण असणार आहे. जर मुंबई इंडियन्सचा दोन स्थानामध्ये पराभव झाला तर मुंबई इंडियन्स बाहेरही पडू शकते आणि दोन स्थानामध्ये त्यांनी विजय मिळवला तर ते टॉप टूमध्ये जाऊ शकतात. तर आपण मुंबई इंडियन्सच्या टॉप टूचे समीकरण पाहणार आहोत. तर मुंबई इंडियन्सचे सामने शिल्लक आहेत दोन. तर दोन स्थानापैकी दोन स्थानामध्ये त्यांना विजय मिळवायचा आहे. तर त्यांचा एक सामना पंजाब विरुद्ध आहे आणि एक सामना दिल्ली विरुद्ध आहे. तर पंजाबला पराभूत केल्यानंतर पंजाब रँक पॉईंट टेबलमधून खाली येईल आणि मुंबई इंडियन्सचे दोन स्थानामध्ये विजय मिळवल्यानंतर मुंबई इंडियन्सचे अठरा पॉईंट होते आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि गुजरात टायटन्स हे सध्या टॉप टूमध्ये शीर्ष आहेत. तर त्यांचे सामने अजून शिल्लक आहेत तीन तीन. तर तीन तीन सामन्यापैकी मुंबई इंडियन्सची नेट रन रेट सर्वांपेक्षा भारी आहे. तर गुजरात आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही कोणत्याही एका टीमने एका टीमने सर्व सामने जिंकू देत, परंतु दोन्हीपैकी एका टीमना त्यांना त्यांच्या तीन सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये त्यांना पराभव ते हरावे लागतील अशी मुंबई अशी मुंबई इंडियन्सच्या चाहत्यांची आशा आहे. गुजरात टायटन्स असो, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर, हे तीन सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये पराभव आणि एका सामन्यामध्ये फक्त त्यांनी विजय मिळवला तर चालेल. तर अशी असणार आहे मुंबई इंडियन्सच्या टॉप टूचे समीकरण. तर चेन्नई सुपर किंग्सवर चेन्नई सुपर किंग्स, लखनौ सुपर जायंट्स या संघाने त्यांच्यावर कृपा दाखवावी लागेल. तर गुजरात टायटन्सचा सामना चेन्नई सुपर किंग्स सोबत आहे आणि लखनौ सुपर जायंट जायंट्सचा सामना रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि गुजरात टायटन्स या दोन्ही टीमाविरुद्ध आहे. तर त्यांनी मुंबईवर कृपा दाखवली तर मुंबई इंडियन्स टॉप टूमध्ये जाऊ शकते. तर लखनौ सुपर जायंट्स अजूनही टॉप फोरमध्ये येऊ शकते, परंतु मुंबई इंडियन्सला सर्वात प्रथम त्यांचे ते दोन सामने जिंकायचे आहेत. त्यांचे दोन सामने त्यांनी जिंकले नाहीत तर कोणीही त्यांच्यावर कृपा दाखवू देत, ते टॉप चारमधून बाहेर जातील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्स टॉप टूमध्ये जाईल का टॉप चारमध्ये राहील का पॉईंट टेबलमधून बाहेर होईल? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.